चला तर मित्रांनो, आप्पाला आता आंबा खाण्याची इच्छा झाली आहे.
इच्छा झाली.
तर आप्पाने 2 किलोमीटर पुढे गेले, वापस वळून आलेत. पण आता सगळ्यात महत्वाचं, आता आप्पा तुम्ही आंबा काढणार कसा, हा मोठा प्रश्न आहे.
मित्रांनो, आंबा पडलेला आहे मित्रांनो. आणि या तुम्हाला दाखवतो.
जो आता.
दोन दे. ती पिन काढा हो थोडी, पिन पायाखाली थोडी.
मित्रांनो, या इकडे तुम्हाला दाखवतो. या बघा, ह्या झाडाला इतके भयानक आंबे लागलेले आहेत. वर बघू शकता तुम्ही किती भयानक पिकलाय आंबा. आणि आंब्याला कैऱ्या इतक्या जबरदस्त आहे मित्रांनो. आणि नशीब जर माणसाचं जोरावर असेल तर काही पण मिळतं. बघा मित्रांनो, इकडे बघा, इकडे बघा, खतरनाक मध्ये मित्रांनो एकदम जबरदस्त पाड आपल्याला सापडला मित्रांनो. म्हणजे असं म्हणतात ना, नशीब जोरावर पाहिजे. काय काय जोरावर पाहिजे? नशीब जोरावर पाहिजे मित्रांनो. हे बघा, दोन आंबे आपल्याला सापडले, अतिशय आनंद झाला आपल्याला. अजून एखादा सापडतो का आपण बघणार आता. इकडे
इकडे इकडे इकडे.
इकडे आहे का? मित्रांनो, इकडे लक्ष द्या. कुठे आहे Soham maharaj? घ्या Soham maharaj, घ्या पटकन. हे बघा पलीकडे एक आहे.
हो, पिकलेले आहेत नी. इथं पण. इथं एक.
ते पडलेलं आहे, तो खराब आहे. ते खराब आहे.
ते खराब.
मित्रांनो बघा, आपल्याला इतके आंबे सापडले मित्रांनो. Thank you, धन्यवाद. आता आपण खाऊ, त्याचा आनंद घेऊ. हा मित्रांनो, हे गावरान मेवा खायला फार नशीब लागते, नाही तर हायब्रेड बिब्रेड कोणाला पण भेटते. चला ना ना, तुम्हाला देऊ का? धरा, धरा, नाना धरा. मोठा धरा, बारीक ना खाऊ ना, मोठा धरा, हा, मोठा. वा, नानाला मोठा आंबा दिला.
हे मोठा आहे का?
हा. नानाला मोठा आंबा दिला मित्रांनो.
मला सुद्धा पाड सापडलेला आहे मित्रांनो. मी पाड
आणि पाडाला पिकलाय आंबा. आहा. मित्रांनो, हे आंबा खायला. जय श्रीराम, बाय.